येत्या पंधरा व सोळा ऑक्टोबरला होणाऱ्या कार्यक्रमासाठी दीक्षाभूमीवर दामिनी पथक नेमावे या मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांना सादर. चंद्रपुरातील दीक्षाभूमीवर येत्या पंधरा व सोळा तारखेला होणाऱ्या कार्यक्रमासाठी जिल्हा प्रशासनाने दामिनी पथक नेमावे या प्रमुख मागणीसह अन्य काही महत्त्वाच्या व आवश्यक मागण्यांसाठी वंचित बहुजन महिला आघाडी महानगरच्या वतीने जिल्हाधिकारी विनय गौडा व मनपा आयुक्त यांना लेखी निवेदन नुकतेच सादर करण्यात आले असल्याचे वंचित बहुजन महिला आघाडीच्या महानगर अध्यक्ष तनुजा रायपुरे व महानगरच्या महासचिव मोनाली पाटील यांनी काल संध्याकाळी या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. उपरोक्त कार्यक्रमासाठी महिला व तरुणींची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यांच्या सुरक्षितेसाठी दामिनी पथकासह कडक पोलीस बंदोबस्त कार्यक्रमस्थळी राहणे गरजेचे असल्याचे त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देताना तनुजा रायपुरे, मोनाली पाटील, पौर्णिमा जुनघरे, इंदुताई डोंगरे व वंचित बहुजन महिला आघाडीच्या अनेक सदस्या यावेळी उपस्थित होत्या. सुवर्ण भारत न्यूजसाठी चंद्रपूरवरून प्रियंका गायकवाडसह किरण घाटे.
आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीसला वंचित बहुजन महिला आघाडी महानगर चंद्रपूरच्या वतीने येणाऱ्या पंधरा सोळा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा मुख्य उद्देश हा आहे की येणाऱ्या पंधरा सोळा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातून पूर्ण लोकांचा, नागरिकांचा जत्था उतरत असतो आणि अफाट अशी गर्दी दीक्षाभूमीला असते. तर ह्या गर्दीमध्ये महिलांना महिलांची कुठे गैरसोय झाली नाही पाहिजे, त्यांना सुलभ शौचालय उपलब्ध झाले पाहिजे. महिला महिला आणि मुली ह्या खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि तिथे दागिन्यांची देखील चोरी होत असते दरवर्षी. तर त्याकरिता आम्ही कलेक्टर साहेबांना हे म्हटलेलं आहे की तिथे सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे. त्याचबरोबर दीक्षाभूमीला जे काही धार्मिक विधीचं प्रसारण होईल ते सुद्धा प्रसारित करण्यात यावं, ते लोकांपर्यंत आलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चंद्रपूरच्या दीक्षा पावन दीक्षाभूमीवर धम्मदीक्षा देऊन सर्व जिथे स्टॉल लागतात जेवणाचे त्या स्टॉलवाल्यांना ताकद ताकीद द्यावी की हा कचरा रस्त्यावर गेला नाही पाहिजे, हा र कचरा कुंडी रस्त्यावर लावण्यात यावी, जेणेकरून सुजाण नागरिक जे आहेत जे भोजनाचा आस्वाद घेतात जेणेकरून त्यांनी ते रस्त्यावर न टाकता ते त्या कचरा कुंडीमध्ये टाकतील. आमचं देखील हा हेतू आहे की स्वच्छ चंद्रपूर स्वच्छ दीक्षा देखील देतो आणि ह्या पद्धतीने करावं असं जिल्हाधिकारी साहेब आणि आयुक्त मॅडम यांना देखील आम्ही सूचना केलेल्या आहेत.
मी मोनाली पाटील, वंचित बहुजन महिला आघाडी महानगर महासचिव. आम्ही वंचिततर्फे आज दिनांक चोवीसला कलेक्टरला कलेक्टर साहेबांना आणि मनपामधील आयुक्तांना हे निवेदन दिलं आहे की <clears throat> येणाऱ्या पंधरा सोळाच्या अगोदर दीक्षाभूमी जो दीक्षाभूमी वरोरा नाका जो चौक आहे त्याला दीक्षाभूमी चौक असं घोषित करण्यात यावं आणि पंधरा सोळाच्या अगोदरच हे दीक्षाभूमी चौक हे याचं नामकरण करण्यात यावं. जर प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर भावना असते तर जास्तीत जास्त प्रसार प्रसार झाला तर तिथे गर्दी कमी होईल आणि प्रशासनाने ह्या सगळ्या बाबीकडे लक्ष द्यावे. आणि मेन मुद्दा म्हणजे दीक्षाभूमी चौकाला हे दीक्षाभूमी हे चौक नाव देण्यातच आलं पाहिजे, हे आमची रास्त मागणी आहे. ह्या मागणीला धरून आम्ही प्रशासनाला निवेदन दिले आहे.
धारेवर धरणार प्रशासनाला आम्ही धारेवर धरणार आणि जर का प्रशासन याच्यात मागे पडत असेल तर मात्र आम्ही तिथे तीव्र उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे याची दखल प्रशासनाने घ्यावी ही आमची त्यांना विनंती आहे.
दीक्षाभूमीला दीक्षाभूमी चौक हे नाव झालंच पाहिजे. दीक्षाभूमी हे चौक नाव हे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरहून किरण घाटे.